हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची इथं मस्त अशी सुरुवात झाली आहे. तर आजचा दिवस जरा निवांत होता, म्हणजे सुट्टीचा दिवस, बुधवारी असते सुट्टी. तर थोडीशी निवांत उठले, झोप तर नाही लागली कारण गरमच इतकं जास्त होतं आहे. तर सकाळी सकाळी खूप जास्त गोंधळ झाले. उठले, गॅस चेक केला तर गॅस संपलेला आहे आणि एक्स्ट्राचा गॅससुद्धा भरून ठेवलेला नाही, त्यामुळं थोडासा गोंधळ झाला आहे नाश्त्याचा. आता नऊ वाजले तरी अजून नाश्ता काही झालेला नाही. आणि हे म्हणतात की चुलीवरती कर, आणि इतकं जास्त गरम होतं, इतकं ऊन लागतंय ना का काही करण्याची इच्छा होत नाही. एक हा प्रॉब्लेम, दुसरा असा प्रॉब्लेम, इकडे दोघं जण खेळतात. दुसरा असा झालेला प्रॉब्लेम की दोन दिवस पाणीसुद्धा येणार नाही. म्हणजे जे मेसेज येतात गा ग्रामपंचायतीकडनं, त्रास झाले की पाईपलाईन फुटलेत, त्यामुळं आज बुधवार आणि उद्या गुरुवार पाणी येणार नाही. त्यामुळं काल सासूबाईंनी पाण्याच्या टायमध्ये एक्स्ट्राचं पाणी भरून नव्हतं ठेवलं. दुसरा ग गोष्ट की टाकीमधलं फुटबॉलला लागणारं पाणी पूर्णपणे खाली गेले. म्हणजे आजची सुरुवात जी आहे सुरुवात जी आहे तर एकदम म्हणतात ना प्रॉब्लेमने सुरू झाली. तर असं झालं आहे गोंधळ. आता बसलोय उठून, अजून नाश्ता पाण्याचा काही विचार नाही केला आहे. बघा आठ सव्वा आठ झालेत, उन्हाची सुरुवात यायला लागली. आणि इथं घ्या चुलीवरती करायचं म्हटलं तर गोंधळ. ही आरवी इथं उठली, तर आता पहिलं आवरून घेते, बघू दिवसभर काय खूप सारी कामं ठरवले, ते बरेचसे कामं करायचे ते. आणि आरवी पण आता इथं उठली आहे, गरमीमुळे झोप येत नाही आहे. पप्पा पण पप्पा नाही येणार. पप्पा पप्पांना बोल की हाय बोल. गेले पप्पांकडे तिच्या. सकाळ सकाळ क्रिकेट खेळते. हाय झालं खेळून?
आया लागला पाणी.
हा हा
काय लेट आलं रे पाणी.
हो रे बच्चा, हां बरं ठीक आहे. तर सकाळी सकाळी झालेला असा पाण्याचा गोंधळ, गॅसचा गोंधळ, त्यामुळं सकाळची थोडीशी गडबड झाली. नाश्त्याचा प्रश्न होता आणि चुलीवर करायचं म्हटलं तर ऊन खूप जास्त लागत होतं, त्याच्यामुळे त्यामध्ये हाच एक पर्याय निवडला. त्यांना म्हटलं की आपल्याला नाश्त्यासाठी वडेपाव घेऊन या, तर ते इथे नाश्त्यासाठी घेऊन आले होते. नाश्त्यामध्ये आणलेत वडेपाव, गरम गरम वडेपाव. आरवी खात नाही, तिला भूक लागत नाही है ना, फक्त तोंड करून ठेवले. घंटा गाडी आली तर वडेपाव खाते आणि त्याच्यानंतर पुढचं प्लॅनिंग करू. बरीचशी कामं आहे आज दिवसभरामध्ये, किराणा वगैरे भरायचा आहे. शी गंदा असं नाही जीप चाटायची. आणि गोल्ड पण करायचं आहे, त्यामुळं लवकर खाएंगे. इथे त्यांनी आणलेल्या गरमागरम वडेपावचा आनंद घेतला. दिवसभरामध्ये खूप सारी कामं होती. एक आठवड्याची सुट्टी म्हणजे बुधवारच्या दिवशी, आणि त्याच्यामध्ये आठवडाभर ठरवलेली पेंडिंग कामं असतात, आजच्या दिवशी काय करायचं. आणि बरेच दिवस झाले किराणा भरायला सुद्धा जायचं होतं, म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिने झाले आम्ही किराणा भरलाच नाही. मध्ये झालेल्या थोड्याशा पिरियडमध्ये आजारी किंवा इतर गोष्टींमध्ये होल्डच होत चाललं होतं, त्यामुळं म्हटले की आज कसल्याही परिस्थितीत घेऊन येऊ, कारण आता बरंच खडखड होत आली होती. आणि असं कितीही होल्ड करायचं म्हटलं की हे संपलं थोडं ते घेऊन ये, ते संपलं ते थोडं घेऊन ये, मग त्यामध्ये पैसे जास्त जातात त्यांना. त्यामुळे म्हटलं आपण आज आवर्जून जाऊ. तरी ते मी आरवीला खाऊन दाखवत होते की असं खायचं म्हणून, ती काही खात नाही. सकाळचं तर ती एकदम व्यवस्थित होती, पण संध्याकाळी मात्र थोडीशी तिची तब्येत बिघडली. त्यामुळे मला अजून टेन्शन आलं की आता कसं होणार. तर असं त्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं. दुसरं असं की सोने खरेदी पण करायची होती. आता सोने खरेदी काय केली तर ते पुढे तुम्हाला सांगेल आणि कोणासाठी केली तर ते सुद्धा सांगेल. भरायला जाण्यासाठी मी झाले तयार. इथं चाललंय तांदूळ साफ करतात ते. इंद्रायणीचा तांदूळ आणला होता तर तो पण साफ करणं नव्हतं झालं, म्हणून ते म्हटले तुम्ही जाऊन या, तोपर्यंत इथे मी घाईघाईने तांदूळ पाकडून ठेवते. पाकडूनच ना? नाही, चाळून ठेवते, चाळून.
नाही, चाळून. पाकडायला पण लागल ना, पाकडायचं लागल ना, त्यात सगळे घेऊ असे बारीक बारीक.
हो ना,
असे.
तेवढं तांदूळ साफ करून झालंय. तिकडे आरवीची काय गडबड चालली काय माहिती. तर घेऊन येते. दुसरं असं की सोन्याची वस्तू काय करावी, सोनं इतकं महाग आहे की डोकं चालत नाही ना, काय करावं काय सुचत नाही, काय वेगळं वेगळं आणि करावं तर लागणारच आहे.
हम्म.
आपल्या जबाबदाऱ्यापासून लांब पळू शकत नाही.
एवढी एवढी सोनं,
तर
एवढी एवढी छोटी मोठी छोटी मोठी म्हणलं तरी दहा पंधरा हजार.
सत्तर हजारांनी सोनं झालंय.
काल दोन हजार रुपये वाढले काल का परवा.
मग कालच विचारलं तर काल पण तसंच म्हटलंय. आता बघू काय होतंय कसं होतंय.
आता लगीन सर आहे ना, त्यामुळे गव्हर्नमेंट
हम्म लगीन सराई पण सोनं मागतच संभालले. हे बघा वेडी पोरी काय
वाढवलं. लोक आता सोनं
अहो घाबरले घाबरले सगळे घाबरले तुला.
ते भांडी कोणती कर.
कशी वेड्यासारखी करते.
अरे टोपी घातली का?
चला आम्ही येतो आता घेऊन बाजार.
गॅस बंद कर का?
हा, इथं तांदूळ पण बरेच दिवस झाले आणून ठेवलं होतं. हे एक पेंडिंग राहिलेलं काम सासूबाईंचं, तर त्यांनीसुद्धा ते आवर्जून करण्यासाठी घेतलं होतं. आरवीला घरी ठेवणार होतो पण ते थांबले नाही, त्याच्यामुळे त्यांनी लगेच इथं तांदूळ साफ करण्यासाठी घेतले. म्हटले तुम्ही तिला घेऊन चालले आहे तर मी तांदूळ तरी साफ करून ठेवतो, कारण पुन्हा त्याला पावडर वगैरे लावून ठेवावं लागतं. त्याच्यामध्ये जी कणी होती एक्स्ट्राची तर तीसुद्धा काढून घेतली. तांदळाचा थोडा गोंधळ झाला की ते त्यांचं तांदूळ साफ होईपर्यंत आम्ही तिघंजण गेलो होतो आता बाजार भरण्यासाठी. जवळ दोन अडीच महिन्यानंतर मी आज लोणावळा बाजारामध्ये जाणार होते. मी ते लोणावळा बाजारामध्ये बाजार घ्यायला बरेच दिवसानंतर आले. आरवीला पण सोबत घेऊन आलोय, ती काही घरी थांबली नाही. आज आज मी पहिल्यांदा आली असेल ना. चलो चलो, ऊन कसलं लागतंय बापरे, चालायला पण नको वाटते पाच मिनिटात पण. आता मी इथे पोचलो. इथं येण्याचा एक फायदा आहे की स्पेस जो आहे तो बराचसा भेटतो, म्हणजे खरेदी करण्यासाठी, किराणा वगैरे घेण्यासाठी. आमच्या शेजारीसुद्धा एक छोटंसं मी खूप वेळा दाखवलं के के मार्केट, पण त्यांना तिथं काही पटत नाही. तिथं फिरण्यासाठी जो स्पेस आहे तर खूप कमी आहे. इथे आरवीने लगेच तिच्या खाऊपासून सुरुवात केली. पहिल्यांदाच तिला इथं खरेदी करण्यासाठी आणली होती. म्हटलं तसंही घरामध्ये बसून बसून कंटाळते, तर थोडीशी फिरूनसुद्धा होईल, तिचासुद्धा मूड चेंज होईल. कसला मूड चेंज आणि कसला काय. संध्याकाळच्या टाईमवरती एवढी जास्त तापली की तिचा मूड तर लांबच राहिला, आमचाच मूड एकदम खराब होऊन गेला. आणि अजून महिनाभर पण नाही झालं की तिला दवाखान्यातनं वगैरे आणलेली, म्हणून थोडंसं टेन्शन होतं, एकदा ती तापली की गोळ्या औषधांनी सुद्धा तिला फरक पडत नाही, तिच्या तापण्याचं काही कळत नाही. इथं बऱ्याचशी छान छान भांडी वगैरे होती, तर पहिलं तिथं पाहत होते काय आहे. तरी स्टीलची कढई खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये मी असे पाहते की स्टीलची कढई वापरतात, पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न की स्टीलच्या कढईमध्ये जेवण करपत नसेल का, तर त्यामुळे थोडासा गोंधळच उडतो. आणि आता मी असं ऐकते सुद्धा की जर्मल वापरत नाही वगैरे, तर डोक्यामध्ये आहे. पण हाच प्रश्न की सासूबाई म्हणतात स्टीलच्या भांड्यामध्ये कुठं स्वयंपाक होतो का, करपल वगैरे असं. तर बघू काय होतं आहे. आता बरीचशी छोट्या मोठ्या खरेदी करायची आहे, पण घरातल्या सर्व खरेदी जी आहे तर होल्ड केल्या ते सध्या लग्नाच्या खरेदी, कारण लग्न आता फक्त एक आठ दिवसांवरती येऊन थांबले. त्यामुळं नवरीबाईसाठी मला काहीतरी म्हणतात ना सुरमुख, म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर मोदी खाई, तर ते सुद्धा घ्यायचे. आणि सोनं खरेदी करणं सध्या खूप अवघड विषय झालेला आहे. हे तारीला ट्रॉलीमध्ये भर बसवलं आणि ती बघा जी वस्तू द्यायची तर ती लगेच हातामधनं घ्यायची आणि ठेवून द्यायची. तर इथे पावडर घेतल्या, दोन प्रकारच्या पावडर घेतो, एक ग्रीन आणि एक व्हील, आणि त्या दोन्ही एकत्र मिक्स करून ठेवतो.
जयती तुला? हा हाय कर. हाय, आम्ही भाजर घेतो. थांब घेऊ.
तिला मात्र छान आनंद वाटत होता, इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत होतं. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व वस्तू ह्या जागच्या जागेवर असतात, त्यामुळं माहीतसुद्धा झाले. पण ह्यावेळेस गेल्यानंतर बरेचसे चेंजेस झालेले, म्हणजे जे लावलेले रॅके बरेचसे चेंजेस झाले, बरेचसे ॲडसुद्धा झालेले आहेत. तर एक एक तिथं आम्ही कोकम सरबतसुद्धा घेतला. गरमीचे दिवस झालेले, त्यामुळे खूप जास्त दुपारच्या टायमामध्ये उन्हाचा जो चटका आहे घरामध्ये सुद्धा डायरेक्ट अंगाला जाणव जाणवतो. इथे आलो होतो आता मसाल्यांच्या सेक्शनमध्ये, तर इथे मसालेसुद्धा पाहिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आवडतं लोणचं, तर ते सुद्धा घ्यायचं होतं. दुपारच्या टायमामध्ये जेवायला थांबलं की लगेच लक्षात आलं अरे लोणचंसुद्धा घ्यायचं आहे, तर इथं ते सुद्धा घेतलं प्रवीणचं.
चला कोणतं रे बाबा, चला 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 चला, जो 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 जो. काय
सर्व बाजार खरेदी केला आणि आता इथे आलो होतो बिलिंगच्यासाठी. तर सर्व घेतलो, इथं जेवढं डोक्यांच्या डोक्यामध्ये होतं तेवढं सर्व घेतलं. लिस्ट वगैरे करून आणत नाही, कारण लगेच समोर दिसल्यामुळे लक्षात येतं काय घ्यायचं आहे काय नाही. पण तरी घरी आल्यानंतर एखादी का होईना गोष्ट अशी डोक्यात येते की अरे हे नाही घेतलं ते नाही घेतलं. जसं की आज विसरलो होतो फिनेल आणि हार्पिक घेण्यासाठी, ते येतं घरी आल्यानंतर डोक्यामध्ये. इथं खरेदी केली, त्याच्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर सुद्धा दुपारच्या टाईममध्ये गॅस आली होती, तसा घरून सासूबाईचा फोन आला होता की गॅस आली म्हणून, तर जेवणा वगैरेची सुद्धा तयारी करायची होती.
मी बाजार घेऊन आलोय, थोडा वेळ जेवण करेल, आरवीला झोपेल आणि त्याच्यानंतर पुढची मार्केटची खरेदी करायला जाईल. मेन एक वाजता, किती वाजता बंद होतंय? दीड वाजता बंद होतं, डायरेक्ट साडेतीनला उघडतं ना, म्हणून पहिला किराणा घेऊन यायचं होतं, तर किराणा झाला. ही बघा कशी शांत झाली.
आता पहिलं घरी जाऊन जेवण, त्यानंतर पुढची काम.
घरी आल्यानंतर आता इथे घेतला होता कोकम सरबत करण्यासाठी. फ्रीजमध्ये पण थंड पाणी ठेवलं होतं, तर म्हणले आणले त्याचं उद्घाटन करावं. सर्वांचं जरा म्हणतो ना आत्मासुद्धा शांत होईल गार थंडगार सरबत भेटल्यामुळं. तर तोच इथे कोकम सरबत घेतला होता. मला काही फारसं आवडत नाही, जेवढा लिंबू सरबत आवडतो तर तेवढा कोकम सरबत आवडत नाही. आणि मिस्टरांची सुद्धा तीच परिस्थिती, त्यामुळं घरामध्ये फारसा आणला जात नाही. म्हणले पण राहू द्या. होतं असं की आता लिंबूसुद्धा इतके महाग झालेले आहेत, तर मा भाजीमध्ये येतं नाही येत आणि कोणी पाहुणे आले की खूप जास्त अडचण होती, लिंबू नाही. आणि गरमीच्या दिवसांमध्ये चहा करून द्यायचा तरी कसा, तरी ते सरबत झाला. जो सब्जा घातलेला होता तो काही मिस्टरांना आवडत नव्हता, त्यामुळे तो अशा प्रकारे चाळणीने काढून घेतला. ते म्हटले की मला नको आहे, मला दुसरा करून देता. इथे शॉर्टकट मारला, सब्जाचा काढून घेतला. आणि आता पुन्हा सर्व घरातलं आवरून म्हणजे सर्व साफसफाई सर्व गोष्टी करून मार्केटमध्ये आले होते. सकाळच्या टाईममध्ये सकाळचाच नाश्ता गोंधळ असा मध्ये गेला होता आणि किराणा लवकर घ्यायला गेले होते, त्यामुळे घरातलं काही आवरायला भेटलं नव्हतं. तरी आता येताना सर्व काही आवरून आले होते. आणि आता चाललो होतो सोने खरेदी करण्यासाठी. मिस्टरांची सुद्धा खरेदी करायची होती, पण त्याला काही टाईम भेटला नाही, कारण इथंच खूप जास्त लेट झाला. पुन्हा घरी गेल्यानंतर घरचीसुद्धा कामं होती, स्वयंपाक वगैरे करणे. घरातमध्ये प आणलेला किराणा तसाच पसारा पडलेला होता, पण तो काही लावणं झालं नाही, गडबड गोंधळामध्ये तसाच राहून गेला. छोटंसं काम होतं तर त्याच्यामुळे आम्ही थोडंसं दुसऱ्या बाजूला गेलो होतो. पहिलं ते केलं, खूप महत्त्वाचं काम आहे, जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, पण आता एवढ्यात नाही. आणि इथं दिसला हा ह्यांना खाऊ खूप आवडतो, असा रानमेवा असेल किंवा अशा न भेटणाऱ्या गोष्टी असतील तर ते आवर्जून घेतात. आता प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं काहीतरी म्हणत असावेत, तर इथं ह्याला तुतं म्हणतात. आणि त्यांनी एक घेतलं, ज्या मावशी होत्या त्यांनी वर म्हणतात ना भरपूर सारं टाकलं. आणि आता इथे आलो होतो खरेदी करण्यासाठी. मोठे वस्तू घेण्याचं एवढं काही बजेट नव्हतं. तसं तर आईचं असं म्हणणं होतं की काही घेऊ नकोस म्हणून, सध्या मध्ये दवाखान्याचा वगैरे बराचसा खर्च झालेला आहे, तर ते म्हटले नाही घेतलं तरी चालेल. आणि खूप सारा फोर्ससुद्धा होता गेल्यानंतरसुद्धा, अगं नको वगैरे असं, पण आपली पण एक जबाबदारी असते. ह्यामध्ये माझं नाही, मी सुद्धा म्हटलं ते मिस्टरांना की नाही राहू द्या कशाला म्हणून, पण त्यांचा जो व्यवहार म्हणतो ना खूप चोख आहे, किंवा आपली कर्तव्य आपण कोणत्या पद्धतीने कशी पार पाडले पाहिजे ते सुद्धा समजते. आई नको म्हणत असताना, मी नको म्हणत असताना मिस्टरांचाच होतं की नाही लग्न हे वारंवार होत नाही आणि तू एक मोठी बहीण म्हणून तुझं कर्तव्य आहे. आता थोडासा त्रास होईल, मी कसा तरी ॲडजस्ट करतो, तर छोटंसं का होईना, फारसं मोठं नाही म्हणत, पण जे काही छोटं का होईना पण आपण करून घेऊ म्हणून. तर इथे कानातल्यांचं डिझाईन वगैरे बघत होतो कोणत्या छान दिसतात. जे पहिले टॉप होते गोलमध्ये ते सुद्धा खूप जास्त आवडले, पण जेव्हा मयुरीला फोटो पाठवला तर ती म्हणली ते काय एवढं खास वाटत नाही. तर ह्या दोन्हीपैकी एक सिलेक्ट केलं. आता कोणतं तर ते पुढे लास्ट व्हिडिओच्या मी फोटो लावलेला आहे तर तो बघा. आणि आता इथे आले होते गळ्यातले पाहण्यासाठी, तर पेंडंट पाहत होते. माझं असं डोक्यामध्ये एक एक पेंडंट करायचं आणि आपण ज्या पद्धतीने कटलरीज असतात गाठून घेतो तर तसं करायचं, कारण मला कटलरी वगैरे घेणं खोट्या वस्तूंवरती पैसे वेस्ट करणं खूप अवघड वाटतं. पण सध्या आता बजेट नाही, फक्त मी अंदाज घेत होते की कितीपर्यंत असेल कितीपर्यंत जाईल. हा पेंडल मला खूप आवडला, पण बापरे घेण्याच्या पलीकडं होता. म्हणजेच बजेटच्या बाहेर होता, फक्त माझा अंदाज होता की कसं घ्यायचं. इथं सर्व पाहिलं आणि त्यानंतर आले घरी पुढची तयारी करण्यासाठी.
आलेत घरी आता, म्हणजे बराच वेळ झाला, आता आठ वाजलेत आणि ते चालली स्वयंपाकाची तयारी. जरा पुसून वगैरे काढलं, जरा क्लीन केलं, तेव्हा कुठं बरं वाटलं जरा काम करायला. आता पुढचा स्वयंपाक, तरी पण पसारा अजून तसाच पडला. इथे आणलेला बाजार, त्याच्यानंतर तांदूळ साफ केलेलं सर्व तसंच पडलंय. गोल्ड शॉपिंग झाली, किराणा बाजार झाला, घरातली रेग्युलर कामं आवरली. आता तरी अजून राहिली आहे त्यांची शॉपिंग, काही नाही काही चाललेलंच आहे सारखं. इथे हा ब्लाऊज ब्लाऊज आणलाय रेडीमेड. तर अशी आता स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकामध्ये टेन्शन आहे की काय करायचं, आणि दुसरं असं टेन्शन की आरवी पडली, तापली. ह्या आरवीचं एक टेन्शन आहे. अजून महिना पण नाही झाला तिला, कंटिन्यू आजारी होती, तर ते लपून बसली. कुठे गेली आरवी? इकडे आहे का? नाही, इथे पण नाही. मग कुठे गेली आरवी? इथे लपून बसली का नाही? इथं तर बॉल आहेत, मग इथं कोणतरी दिसतंय काय मला? हे बघ. हे इथं दिसतंय. का करतं बाबा इथं तू? हं? ताप बरा आहे, औषध दिले. चल आतमध्ये बस मम्मापाशी, चल येतो. हं? का म्हणतो?
आता कुठं जाऊ?
नाही नको बसू, जोग डोळे बारीक झाले बाबा तुझे. हं? म्हणून मम्मा म्हणते डोळे नाही फिरवायचे बाबा. ते बघ, असे डोळे नाही फिरवायचे, मग तसेच डोळे होतील तुझे. बघ आरवी फटके देईल बघ, डोळे नाही फिरवायचे बाबा तसं पप, मग तुझे डोळे असे झाले मग काय करशील? गप गप नाही.
आता इथे स्वयंपाकाची तयारी करण्यासाठी घेतले. आजचा होता नॉनव्हेजचा बेत, बुधवारचा दिवस. म्हणजे ज्या गोष्टी आमच्या घरामध्ये सो रविवारच्या हो क- केल्या जायच्या, तर आता तो बुधवारचं रुटीन होणार. पण नॉनव्हेज कॅन्सल झालं, मिस्टरांना बाहेर जायचं होतं, ते म्हटले मी बाहेर जाणार आहे आज खाण्यासाठी, तर त्यामुळं. आणि आता इथे घेतले होते सोयाबीन भिजवून ठेवले, ते गरम पाण्यामध्ये असे ठेवून दिले जेणेकरून लवकर भिजतील. आणि एक साईडला घेतली होती मी सांबारची तयारी करण्यासाठी. तर बऱ्यापैकी खरेदी झाली, म्हणजे ठरवलेली जी कामं होती घरातली कामं झाली, किराणा आव झाला, त्याच्यानंतर पुन्हा सोनं खरेदी होती तर ते सुद्धा झालं. आणि सोनं घ्यायचं म्हटलं तर बापरे खूप जास्त महाग झालेलं आहे, सामान्य माणूस घेऊच शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. मी पण काही फारसं नाही, जेवढं माझ्या बजेटनुसार होतं तर तेवढं एक गिफ्ट म्हणून छोटंसं कानातले तिला जे डेली यूजला होईल असं. आणि जे लग्नामध्ये मोठे कानातले घातले जातात म्हणजे साडीवरती वगैरे किंवा नवरीला जे घेऊन जातात तर ते ऑलरेडी केलेले आहेत. बाकीचे बरेचसे ज्वेलरी केलेले, एखाद्या दिवशी आईचे ते गेले तर नक्की दाखवेल की काय काय ज्वेलरी वगैरे आमच्या नवरीबाईला केलेली आहे असं. तर होतं की डेली यूजचे कानातले असतात, जे रेग्युलर कानातले असतात मोठे मोठे, तर ते काही आपले वापरले जात नाही. आणि जेव्हा लग्न जातात साडीचे फ वगैरे वेअर करून होतात तर तेव्हा प्रश्न येतो की एवढे मोठे कानातले घालायचे कसे, तर त्या हिशोबानेच मी हे डेली वेअरसाठी कानातले केले आहेत.
स्वयंपाक झालाय माझा, सर्व झालंय आवरून. कानातले चिडे त्यांना दाखवणार होते पण असं झालंय ते गेले बाहेर आणि कानातले ठेवलेत कपाटामध्ये. तर फोटो आहे तर तुम्ही एंडिंगला मी आईला दाखवण्यासाठी कानातल्याचा फोटो काढला होता तर एंडिंगला मी दाखवेल. तर असं गोंधळ गडबड स्वयंपाक झाला आहे. हे स्वयंपाक करत असताना पूर्ण वेळ डोक्यामध्ये आरवीचं टेन्शन होतं की कसं होणार, तापलेली पोरगी ठेवून जायचं म्हटलं तरी असं जीवाला ह्याच भीतीमुळे मी बाहेर पडायला थोडीशी घाबरत होते. बघू आता औषधं वगैरे आणलेत, काय फरक पडतोय त्याने. तिला पहिलं जेवण करते आणि मग तिला जेवण करायला देते. ते सासूबाईंना चटणी करायची आहे तर ती चटणी करण्यासाठी घेतली त्यांनी. त्यांना जेवण जात नाही बोलतात, उन्हाळ्याच्या दिवसाचा हाच प्रॉब्लेम होतो की जेवण जात नाही, त्यामुळे लोणचं पापड सर्व घेऊन आले त्यावेळेस. बघू आता.
दुपारी घरी आल्यानंतर पाहिलं तर आरवीला ताप चढलेला होता, तर त्याच्यामुळे अजून टेन्शन दुसऱ्या दिवशी तर जायलासुद्धा इच्छा होणार नाही. हे एक रिझन आहे की मला बाहेर पडायला नको वाटायचं. असं वाटायचं आजारी वगैरे पडलं तर लहान मुलांचं कसं होत असेल. आणि असं असतं की लहान मुलाला जेव्हा आजारी असेल तर तेव्हा असं वाटत असतं की कंटिन्यू आपल्याला कोणीतरी घेऊन बसावं, आपल्या आईजवळ असावं. तर तो टेन्शन पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत डोक्यामध्ये होता. दुसरं असं की आता सध्या रिसेंटली एक चॅनल आहे, सख्या बहिणी सख्या जावा असंच काहीतरी चॅनलचं नाव आहे. मी रेग्युलर व्हिडिओ नाही पाहत, पण त्यांच्यामध्ये असं लहान मुलं असल्यावर अशी चूक करू नका. नेमकं झोपायच्या टायमावरती ती व्हिडिओ पाहिली कशा प्रकारे त्या बाळाचं झालं, त्यामुळे मला मनाला इतकी जास्त रुखरुख आणि हुरहुर लागली होती. म्हणजे असं म्हणतो ना, एखाद्या बाबतीत एखादी गोष्ट घडली की त्या जागेवरती स्वतः जाऊन पाहणं इथपर्यंत मी खोलवर जाऊन विचार करतात. मिस्टर या गोष्टीमुळे खूप ओरडतात की तू जास्त डीपली जाऊन विचार करत नको जाऊ, पण असताना एक सवय असते की आपली जी विचारक्षमता असते सहन करण्याची आपल्यामध्ये जास्त ताकद नसते. तर झोपेपर्यंत मग जवळजवळ मला एक वाजेपर्यंत झोपच आली नाही विचार करून की कसं वाटलं असेल त्या मुलाच्या आईवडिलांना.
स्वयंपाक झाला आहे माझा, सर्व झालं आहे आवरून. कानातले चिडे त्यांना दाखवणार होते पण असं झालं ते गेले बाहेर आणि कानातले ठेवलेत कपाटामध्ये. तर फोटो आहे तर तुम्ही एंडिंगला मी आईला दाखवण्यासाठी कानातल्याचा फोटो काढला होता तर एंडिंगला मी दाखवेल. तर असं गोंधळ गडबड स्वयंपाक झाला आहे. हे स्वयंपाक करत असताना पूर्ण वेळ डोक्यामध्ये आरवीचं टेन्शन होतं की कसं होणार, तापलेली पोरगी ठेवून जायचं म्हटलं तरी असं जीवाला ह्याच भीतीमुळे मी बाहेर पडायला थोडीशी घाबरत होते. बघू आता औषधं वगैरे आणलेत, काय फरक पडतोय त्याने. तिला पहिलं जेवण करते आणि मग तिला जेवण करायला देते. ते सासूबाईंना चटणी करायची आहे तर ती चटणी करण्यासाठी घेतली त्यांनी. त्यांना जेवण जात नाही बोलतात, उन्हाळ्याच्या दिवसाचा हाच प्रॉब्लेम होतो की जेवण जात नाही, त्यामुळे लोणचं पापड सर्व घेऊन आले त्यावेळेस. बघू आता.
माझ्या एका मैत्रिणीने सांगितलेली सोयाबीनची भाजी म्हणजेच त्या पद्धतीने केली होती. इथं जेवणाचा आनंद आनंद घेतला. सांबर, काकडी, शेंगदाण्याची चटणी आणि सोयाबीन, इथं तांदळाची भाकर हे जेवण केलं आणि पुढची कामं आवरून मग झोपण्याची तयारी.
जेवण झालंय, सर्व आवरून झालंय. आरवीला औषध द्यायचं आहे, खूप टेन्शनमध्ये आले.
तर त्यामुळे पुढे काय इथेच आता ब्लॉग एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्याचंच जाण्याचं मला टेन्शन आलं आहे जॉबवरती, म्हणून ह्याच सांगू शकत नाही काय वाटते. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. Bye bye, good night.
तर असे रेग्युलर तिला वापरात येतील असे कानातले डिझाईन कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.